आणि या संसदेतल्या गदारोळावरती Sanjay Raut नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात.
त्यांना आता हुकुमशाही, एकाधिकारशाही याच्यावर Rahul Gandhi यांचा लगाम येणार आहे, विरोधी पक्ष नेत्याचा. या बालबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला लोकसभा निवडणुकीत आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं तुमचं बहुमत गमावलं गमवायला लाव लावलं आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं त्यांच्या पहिल्या भाषणात तुमचा बुरखा फाडला. याची अस्वस्थता आपण समजू शकतो, पण संसदेमध्ये उभं राहून तुम्ही विरोधी पक्ष नेत्यांना, ज्याच्या मागे दोनशे बत्तीस दोनशे सदोतीसचं खासदारांचं बळ आहे, आपल्या बरोबरीचं बळ आहे, आपण कुबड्यांवर आहात, त्यांना अशा प्रकारे अपमानित करणं याच्यामध्ये तुमची संस्कृती दिसते. तुम्ही लोकशाही, संसदीय लोकशाही मानायला तयार नाही, संविधान मानायला तयार नाही आणि म्हणून आम्ही ते म्हणतो संविधान खतरे में आहे मोदींमुळे, ते यामुळेच.
तुम्ही देखील आज काल ट्विटरवरती दावा केलाय की
अं, सर, काल जयंत वाटे.
आ?
तुमचा देखील माईक बंद करण्यात आला राज्यसभेत बोलताना.